आणि आता आपण बघतोय फ्लेमिंगो. नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता आपण चाललो आहे ऐरोली, नवी मुंबई या ठिकाणी आणि त्या ठिकाणी जाऊन आपण बघणार आहोत फ्लेमिंगो सेंटर. त्या ठिकाणी भारत सरकारचं फ्लेमिंगो सेंटर आहे आणि कशा प्रकारे त्या ठिकाणी हे सेंटर आहे ते बघूया. तर आता आपण चाललो आहे ऐरोलीला. ऐरोली खाडीच्या जो आपला ब्रिज आहे, म्हणजे मुंबई ते ऐरोलीला जोडणार त्या ब्रिजच्या बाजूलाच हे फ्लेमिंगो सेंटर आहे. आणि या फ्लेमिंगो सेंटरचं गुगल लोकेशन मी तुम्हाला देईन, जेणेकरून तुम्हाला जर या ठिकाणी यायचं असेल तर कशा प्रकारे यायचं ते समजून येईल. आणि त्या त्याशिवाय त्या म्हणजे सेंटर संदर्भात अजून काही माहिती असेल त्या व्हिडिओखाली मी नक्की देईन, कारण खूप सारे त्या ठिकाणी अपडेशन होते. त्याच्यामुळे भविष्यातसुद्धा जर का नवीन अपडेशन झालं तर या व्हिडिओखाली तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल, काय काय म्हणजे कसं त्या ठिकाणी जाऊ शकता, काय करू शकता ते. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पूर्णपणे पहा आणि म्हणजे ह्या व्हिडिओच्या खाली जाऊन म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन सुद्धा चेक करा काय काय त्या ठिकाणी अपडेट आहेत ते. तर आता आपण फ्लेमिंगो सेंटरला जाऊया. आणि आता आपण पोचलो आहे ऐरोलीला आणि हे बघा या ठिकाणी आहे हे फ्लेमिंगो सेंटर. इकडे बोर्डसुद्धा आहे तसा आणि या बाजूला आहे फ्लेमिंगो सेंटर. तर आता आपण सेंटरमध्ये जाऊया. आणि इकडे खूप साऱ्या फ्लेमिंगोचे स्टॅच्यू उभे केले ते बघा आणि समोरच हे सेंटर आहे हे बघा. तर आता आपण सेंटरमध्ये जायचं आहे. आणि आता आपण पोचलो आहे ऐरोलीच्या फ्लेमिंगो सेंटरला. तर आता आपण पहिल्यांदा तिकीट काढू. इकडे तिकीट आहे, पार्किंगचं तिकीटसुद्धा आहे आणि म्हणजे पर पर्सन तिकीटसुद्धा आहे. बघूया किती येते. तर आता आपण बघतोय ते इथले वेगवेगळे चार्जेस आहेत ते बघा. आता सर पूर्ण वेगवेगळ्या प्रकारचे चार्जेस या ठिकाणी तिकीट घराच्या बाहेरच डिस्प्ले केलेले आहेत. आणि तुम्हाला जर बोट बुकिंग करायची असेल तर हा कॉन्टॅक्ट नंबर आहे double nine eight seven six seven three seven three seven. या नंबरवरती कॉल करून तुम्ही बोटीचं बुकिंग बुक करू शकता. तर मी आता टू व्हीलर पार्किंगचे फोर टिप आहे, म्हणजे बाईक पार्किंगचे फोर टिप आहे आणि इथला चार्ज पर पर्सन चार्ज पंचावन्न रुपये भरून आता आपण तिकीट घेतले. तर आता आपण फिरून बघूया कशा प्रकारे आहे. तर आता आपण तिकीट जस्ट काढलं आहे आणि या ठिकाणी तुम्ही सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत येऊ शकता. हा त्यांचा टायमिंग आहे, सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा. तर आता इथल्या आपण सागरी जैवविविधता केंद्रामध्ये चाललो आहे आणि या सेंटरमध्ये आल्यानंतर तुम्हाला प्रथम दर्शनी हा खूप मोठा फिश टँक भेटेल बघा. आणि खूप सारे मासे आहेत यामध्ये, रंगीबिरंगी मासे आहेत बघा, सुंदर अप्रतिम रंगीबिरंगी मासे बघतो आपण. खूप मोठं टँक आहे, जवळपास नऊ ते दहा फूट मोठा, दहा फूट बाय अडीच फूट असेल. आणि खूप सारे मासे आहेत त्याच्यामध्ये.
आणि इकडे संपूर्ण माहिती आहे. आता आपण इकडे जाऊया. इकडे सुद्धा खूप सारी माहिती आहे. इथे खूप सारे बोर्ड लावलेत माहितीचे.
हे काय आहे? हे काय आहे?
तर या ठिकाणी असे वेगवेगळ्या प्राण्यांची माहिती आहे संपूर्ण. इथे आपले फ्लेमिंगो सुद्धा आहेत. इकडे क्रॅब, म्हणजे या ठिकाणी कुठचे कुठचे प्राणी आहेत. हे बघा, आपले समुद्री खेकडा. तर अशा प्रकारे इथली म्हणजे या ठिकाणी मिळणाऱ्या सर्व गोष्टी या ठिकाणी डिस्प्ले केल्यात. मस्त बनवलं आहे सेंटर. खूप सारी माहिती आहे इथे, तुम्ही येऊन पूर्ण माहिती वाचू शकता. प्रॉपर माहिती दिली आहे. हे बघा. खूप मोठं सेंटर आहे. तुम्ही प्रॉपर माहिती घेतली तर तुम्हाला संपूर्ण या प्रोजेक्टची माहिती मिळेल इथली. आणि इथे वेगवेगळे आवाज सुद्धा त्यांनी लावले, म्हणजे कुठच्या कुठच्या प्राण्याचा कुठचा कुठचा आवाज आहे. हा बेडकाचा आवाज आहे, ते बेडूक आहे. पक्ष्यांचे आवाज, म्हणजे जे जे ज्यांचे ज्यांचे आवाज जसे जसे तसे लावले आहेत. तुम्हाला ज्या ठिकाणी असे बटन दिसतील तरी तुम्ही जर बटन प्रेस केलं तर तुम्हाला इथल्या जे डिस्प्ले केलेले पक्षी आहेत त्यांचे आवाज दिसतील. आता मी इथला प्रेस करतो तर या पक्षाचा आवाज कसा आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. खंड्या पक्षी, धीवर खंड्या पक्षी, मासे पकडणारा पक्षी आहे. तर आता आपण पुढे जाऊया. आणि या ठिकाणी बघा मस्त मस्त फ्लेमिंगोचे स्टॅच्यू बनवलेत. फ्लेमिंगो कशा प्रकारे आहेत ते आपल्याला या ठिकाणी स्टॅच्यूमधून दिसून येते, म्हणजे केवढ्या मोठे आकार असू शकतात. तर आता आपण या सेंटरमध्ये जाऊया. आणि हे बघा या ठिकाणी फ्लेमिंगोचे स्टॅच्यू आतमध्ये बनवून ठेवले आहेत, म्हणजे फ्लेमिंगो केवढ्या हाईटचे असतात ते या स्टॅच्यूवर आपल्याला लक्षात येतं. आणि या ठिकाणी कासव सुद्धा आहेत, कासव हे इतर पक्षी आहेत. आणि हा अजून एक फ्लेमिंगो सुद्धा आहे या ठिकाणी. हा बघा अशा प्रकारे असतो फ्लेमिंगो.
या ठिकाणी आपल्याला कासवांची माहिती मिळते
तो तो बोलतो माझ्या मित्राबरोबर तिथे काही हे झाला प्रॉब्लेम, तो त्याचंच सांगत होता. सेंचुरी वाला.
आणि असा संपूर्ण परिसर या ठिकाणी दोन सेंटर आहेत सुंदर आणि खूप सारी माहिती या ठिकाणी डिस्प्ले केलेली आहे. आणि या ठिकाणी खूप सारे मासे आहेत बघा, मस्त सुंदर आहे इकडे. मस्त इकडे पॉन्ड बनवलंय सेंटरच्या समोरच. त्या पॉन्ड मधले खूप सारे मासे बघतोय आपण. हे बघा आता आपल्या बाजूला येतात. हे बघा खूप सारे मासे आहेत इकडे. हे बघा इकडे खूप सारे मासे कासव आहेत. हे बघा कासव आहेत इकडे आणि खूप सारे मासे होत आहेत पुढेपर्यंत. अशा प्रकारे संपूर्ण एरिया आहे. मस्त वाटलं, एक वेगळा अनुभव आला इकडे येऊन. आणि हा बघा समोर कासव बघा. तर आता आपण दोन्ही सेंटर बघितली. या ठिकाणी खूप सारी तुम्हाला माहिती मिळेल आल्यानंतर. आता आपण पुढे जाऊन बघूया कशा प्रकारे एरिया आहे तो. तर आता आपण त्या सेंटरकडून चालत आलोय. हे बघा जवळपास दोन तीन मिनिटं चालल्यानंतर आपण इकडे पोहोचलो. गेट आहे इकडे आणि गेटच्या समोर आपण आता खाडीवरती चाललोय. आणि या ठिकाणी अशी वेगवेगळी माहितीपर बोर्ड आहे, ज्या म्हणजे कुठे कुठे फ्लेमिंगो मिळतात ते खूप सारी माहिती आहे. तुम्ही इकडे आलात ना तर नक्की तुमच्या ज्ञानामध्ये भर पडेल. मस्त ठिकाण आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला जर बोटिंग करायची असेल तर ॲडव्हान्स बुकिंग असते या ठिकाणी. तर आता आपण इकडे जेटीवरती आलो. इकडे जेटी बनली प्रॉपर आणि त्या ठिकाणी आलो.
आणि आता आपण बघतोय flemingo. आणि आता आपण बघतोय flemingo, ज्याला मराठीमध्ये रोहित असंही सुद्धा म्हणतात. म्हणजे फ्लेमिंगोचं मराठी नाव आहे रोहित. आणि हा पक्षी जास्त करून ऑक्टोबर ते मार्च या दरम्यान आपल्याकडे असतो, म्हणजे भारतामध्ये असतो. भारतातील वि विविध ठिकाणी त्याचं वास्तव्य असतो. या पक्ष्याच्या चार प्रजाती अमेरिका खंडात आणि दोन प्रजाती आशिया खंडात आढळतात. आणि शेवाळ खाल्ल्यामुळे या पक्ष्याच्या पंखाखाली गुलाबी रंगाची छटा तयार होते आणि गुलाबी रंग हे या पक्ष्याचं वैशिष्ट्य आहे. तर या सेंटरला तुम्हाला जर भेट द्यायचं असेल तर ऑक्टोबर ते मार्च हा योग्य वेळ म्हणजे योग्य वेळ आहे. यावेळी तुम्ही या ठिकाणी येऊन ऑनलाईन बोटीचं बुकिंग करून या फ्लेमिंगोंचा आनंद घेऊ शकता. तर अशा प्रकारे सुंदर निसर्गरम्य ठिकाणी फ्लेमिंगो सेंटर आहे. आणि समोर बघतोय तो आपला ऐरोली ब्रिज आहे, जो मुंबई, या बाजूला मुंबई, या बाजूला ऐरोली, आणि इथून ऐरोलीचा एरिया स्टार्ट होतो आणि एकदम स्टार्टिंगलाच हा हे सेंटर आहे. ही बघा, ही सब पहिली बिल्डिंग असावी, म्हणजे एकदम खाडी क्रॉस केल्यानंतर जवळच. हे बघा, असा पूर्ण संपूर्ण एरिया आहे. मी तुम्हाला गुगल लोकेशन देईनच या एरियाचं, म्हणजे तुम्हाला इकडे यायचं असेल तर. तर अशा प्रकारे आहे हे ऐरोलीचं flemingo सेंटर. जर तुम्हाला अशा विषयामध्ये आवड असेल, म्हणजे काहीतरी नवीन माहिती घेणं, म्हणजे विज्ञानाविषयी, आपल्या भौगोलिक परिस्थितीविषयी, तर सुंदर सेंटर आहे. खूप सारी माहिती या ठिकाणी, तुम्ही खूप सारी स्टडी या ठिकाणी येऊन करू शकता. आणि जर तुम्हाला निसर्ग आवडत असेल तर इकडे येऊन तुम्ही निसर्गाचा आनंद घेऊ शकता. म्हणजे दोन्ही गोष्टी या ठिकाणी आहेत. हे बघा, सुंदर वातावरण आणि असं वाटतच नाही की आपण मुंबईमध्ये आहोत किंवा नवी मुंबईमध्ये आहोत, असं वाटतं कुठेतरी आपण गावी फिरतोय, तसं वातावरण आहे इथलं. मस्त झाडं बिडं आहेत आणि एक म्हणजे पूर्ण दिवस पण तुम्ही इकडे घालू शकता. तर आणि रोज त्याचा टायमिंग आहे यांचा नऊ ते सहा संध्याकाळी. तर तुम्ही या ठिकाणी येऊन जसं तुम्हाला म्हणजे ॲडजस्ट होईल तसं तुम्ही येऊन नक्की हे सेंटर पहा. आणि इकडे अजून काही म्हणजे डेव्हलपमेंट होते, त्यामुळे भविष्यात हे सेंटर अजून सुंदर होईल आणि चांगला उपक्रम आहे. आणि जसा हा उपक्रम राबवला जाईल अजून पुढे पुढे तशी अजून मजा येईल. आणि खरोखर सुंदर सेंटर बनवलं आहे आणि अजूनही डेव्हलपमेंट होते. तर लवकरच तुम्ही ह्या सेंटरला भेट द्या. तर तुम्हाला एपिसोड कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहून कळवा. Life Art चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही केलं नसेल तर आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशा मस्त मस्त व्हिडिओंचा आनंद पहा. हे बघा, सुंदर असं आपण सेंटर बघितलं आणि इथला निसर्ग बघा, अप्रतिम आहे.